नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. अ, खरं तर आपल्या चॅनलवरती नेहमी नेहमी सतत सतत उत्तमराव वाघ असतात, पण काय अनेक प्रेक्षकांनी आम्हाला विचारणा करण्यात आली की उत्तमराव वाघ सध्या यांच्या बातम्या येत नाहीत किंवा मुलाखती येत नाहीत, तर काय अडचणी आहेत? खरं तर चांगल्या कार्यकर्त्यांनी चांगलं विचारलं आणि जे विरोधात असतात ते नेहमी विरोधातच बोलत असतात. त्यांनाही खरं तर आज उत्तमराव वाघ यांच्यासोबतच आपण डायरेक्टली थेट मुलाखतीमधूनच त्यांना विचारूयात की सध्या काय परिस्थिती होती आणि कशामुळे ते सध्या अ, म्हणजे आप- जनमानसामध्ये किंवा माणसांच्या स- ज्या जनतेच्या संपर्कात नव्हते. तर अ, वाघसाहेब, आमच्या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
अ, खरं तर बऱ्याच वेळेस आमच्या चॅनलवर आपण असता, कारण हे सामान्य जनतेचं चॅनल आहे आणि तुम्ही सामान्य जनतेच्या पाठीशी नेहमी असता. तर काय सांगाल, कशा पद्धतीने म्हणजे काय सध्या प्रॉब्लेम होते तुमचे आणि काय अडचणी होत्या?
नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. तुम्ही बरं झालं आज पत्रकार या नात्याने मला विचारलो की बाबा तुमचे काय प्रॉब्लेम होते. माझे काय प्रॉब्लेम होते तर मला अटॅक आला होता आणि त्या अटॅकच्या लक्षणामधून सावरण्यासाठी जवळजवळ मला कमीत कमी दीड महिना लागला. आता माझी तब्येत वगैरे व्यवस्थित आहे म्हणून मी आणखी आपल्या मतदारसंघामध्ये जोमाने काम करत आहे.
खरं तर अ, हे आणि दुःख किंवा हे जे काही आजाराचे कारणं ते प्रत्येकाला असतात, पण राजकारणामध्ये आल्याच्यानंतर ते कारणं खरंच लोक समजून घेतात का, हाही महत्त्वाचा विषय तेवढाच आहे. पण या सामान्य जनतेच्या प्रेमामुळे जे जीवघेणे अ, काही आजार होता तो पूर्णपणे त्यातनं सावरून परत उत्तमराव वाघ आपल्यासोबत आहेत. अ, खरं तर सध्या उत्तमराव वाघ प्रतिष्ठान, आता काही जणांचं असं मत होतं की साहेब अगोदर बी आर एसमध्ये आले, असं म्हणजे नंतर राष्ट्रवादीमधून इकडं आले आणि आता बी आर एस पण बंद का केलं? तर जनतेमध्ये विरोधकांचं असं मत की एक वेगवेगळे अफवा पसरवण्याचं कामच असतं, त्यांचं कामच ते आहे. पण आपण आपल्या माध्यमातून काय सांगाल?
बघा, आता काल परवा लोकसभेच्या निवडणुका झाल्या. तुम्ही बघितलं असाल की बाबा बी आर एस पक्षानं लोकसभेसाठी कुठं आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकसभा लढवली का? तर मी त्या पक्षाबद्दल आता काय सांगू, ज्या पक्षाने निवडणुकाच नाही लढवल्या तर मी त्यांच्याबद्दल म्हणजे मलासुद्धा आता जास्त इंटरेस्ट नाही की बाबा त्या पक्षाबद्दल काय बोलावं. मी स्वतःहून पक्ष सोडलेला नाही, त्या पक्षाने स्वतः जे डिक्लेअर केलं, एक कॉन्फरन्स घेऊन स्वतः औरंगाबादला डिक्लेअर केलेलं आहे की बाबा आम्ही महाराष्ट्रामध्ये लोकसभा आणि विधानसभा लढवणार नाही. आणि आज बरेच बी आर एसचे कार्यकर्ते तुम्ही बघितला असाल, माणिकराव कदम झालं, बरेच काही कार्यकर्ते जे की आमदार खासदारचे निवडणुका लढवणार होत्या ते ज्या जस्तेच्या मर्जीप्रमाणे ज्या त्या पक्षामध्ये निघून गेले. पण मी कुण्या पक्षात प्रवेश केलेला नाही, मी जनतेच्या मनातल्या पक्षात प्रवेश केलेला आहे आणि मला जनाधारानं निवडून यायचे आहे, कुण्या पक्षामध्ये जाऊन निवडून यायचं नाही मला.
खरं तर बघायला गेलं तर हेही अत्यंत महत्त्वाचं आहे. बी आर एस सोबत जी मोठमोठी नेते होती ती नेते प्रत्येक पक्षात गेली, पण उत्तमराव वाघ यांनी आपली एक आपली जी नीतिमत्ता आहे ती कायम ठेवली आणि सामान्य जनतेसाठी ते तटस्थ राहिले, हेही आपल्याला नमूद करावं लागेल. खरं तर बघायला गेलं तर ही सगळी नेती पण गेली आणि आपल्यालाही बऱ्याच पक्षाच्या ऑफर होत्या असंही आम्ही समजलं, पण तुम्ही ठरवलं की मी सामान्य जनतेसाठीच प्रयत्न करणार. या संदर्भात
बऱ्याच बऱ्याच पक्षाच्या मला अशा ऑफर होत्या की माझ्याकडे या, तिकडे या, इकडे या, पण मी स्वतः विचार केलेला आहे की मी जनतेचा पक्ष निवडणार आणि जनतेच्या माध्यमातून मी आपल्या मतदारसंघामध्ये लोकसभा विधानसभा होईपर्यंत काम करणार आणि जनतेमध्ये म जनतेमधूनच मी निवडून येणार, हे माझे ध्येय आहेत.
खरं तर तुम्ही आजारी असताना देखील तुमचा फोन एक मिनिट बंद नाही राहिला आम्ही असं ऐकलंय, आणि तुम्ही इथे नसतानाही हनुमंतवाडी ठिकाणी लोकांचा ओढा वाढला. आज तर आम्ही लातूर रोडच्या महिला एवढ्या बघितल्या, म्हणजे तुमच्या उत्तमराव वाघ प्रतिष्ठानना पाठिंबा देण्यासाठी, हे सगळं कसं म्हणजे कशा पद्धतीने लोकांचं?
हे बघा, आता जनतेला सुद्धा कळलेला कळालेलं आहे की बाबा खरंच आपल्या मतदारसंघामध्ये जर गोरगरिबाच्या समस्या, शेतकऱ्याच्या समस्या, महिलाच्या समस्या, विद्यार्थ्याचे प्रश्न, पाण्याचा प्रश्न जर हे खरंच जर सोडवायचे असतील तर आपल्याला विचारवंत, विचार करणारा आणि गोरगरिबाबद्दलची जाण असणारा मनुष्य निवडून द्यायला पाहिजे. तुम्ही काल विधा लोकसभेला बघितलं असाल, मोठे मोठे रती महारथी पडले. विचार करा की आता जनता किती हुशार झालेली आहे. स्वतः आता म्हणायचे नाही की मी निवडून येणार आहो, निवडून येणार आहो. हे जनतेला माहीत आहे कुणाला निवडून द्यायचं. आज जनता ठरवली की बाबा कुणाला आपल्याला विधानसभेला पाठवायचे आहे, जनतेनं ठरवलेलं आहे आणि ते तुम्हाला विधानसभेच्या टायमाला नक्की कळेल की कोण निवडून येणार आहे, कोण पडणार आहे.
खरं तर बघायला गेलं तर मोठी मोठी पक्ष यावेळेस लोकसभेच्या संदर्भात आपण पाहिलंय, यामध्ये असं आहे की काही पक्षाच्या नेत्यांना देखील कार्यकर्त्यांनी देखील नाही, सामान्य जनतेने देखील पाठिंबा दिलेला नाही आहे. कारण गावागावामध्ये जनतेने फक्त जर लोकसभेमध्ये पाहिला भाजपच्या ज्या पराभव झाला तर त्या पराभवामध्ये फक्त मोदी फॅक्टर चालला, सामान्य जनतेने पूर्णपणे सामान्य जनतेने फक्त मतदान केलं. आता लोकसभेच्या बाबतीमध्ये जर बघायला गेलं तर मोठे मोठे जे नेते होते आपले, माजी आमदार आमदार, त्यांना देखील त्यांच्या गावातनं बहुमत मिळालं आणि त्या संदर्भात आपलं काय?
बघा, आज प्रत्येक मनुष्य विचार करायला लागला आहे की बाबा जर उद्या खासदार निवडून द्यायचं झालं, आमदार निवडून द्यायचं झालं, तो जनतेचं काम करू शकतो का, का फक्त तो बजेट घरला घेऊन जाऊ शकतो? हे जनता आता ओळखायला चालू केली आहे. तुम्ही आता बघितल्या लातूर रोडच्या महिला, जे की मी आज मतदारसंघामध्ये पहिल्याच दिवशी प्र आ, इकडे मी आज आलो आपल्या मतदारसंघामध्ये, पण महिलांचासुद्धा किती प्रचंड प्रतिसाद आहे ते तुम्ही आज बघितला. आणि हे प्रचंड प्रतिसाद बघून मलासुद्धा वाटायला लागलं आहे की माझी तब्येत एवढी खराब असतानासुद्धा मी स्वतः घरी सांगितलं की बाबा मला जनसेवा करायची आहे आणि आता मी जनसेवा विधानसभेपर्यंत करायला रिकामा झालेला आहे.
खरं तर या आजारातनं आपण उठलात, हा नवा जन्म आहे असं आपण म्हणता आणि हा नवा जन्म माझा मी जनतेला अर्पण करतोय आपण असंही बोलताना म्हटलं.
बरोबर आहे. मी सांगितलं तुम्हाला, जर अटॅक आलेले लोक जे असतात, पेशंट जे असतात, ते कमीत कमी सावरायचं म्हणजे कमीत कमी वर्ष लागतो. पण हे बघा, मी आज दोन महिन्यामध्ये मी माझ्या ऑफिसला एंट्री केलेलं आहे. म्हणजे माझ्या मा मागेसुद्धा देवाचीसुद्धा शक्ती आहे, हनुमान शक्ती आहे आणि त्या शक्तीमुळंच मी आज दुसरा जन्म घेऊन जनसेवा करायला तयार आहे.
म्हणजे बघायला जर गेलं तर या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पण चाकूर अहमदपूर विधानसभा मतदारसंघामध्ये पुन्हा उत्तमराव वाघ डरकाळी फोडणार आपल्याला असं म्हणावं लागेल, कारण आत्ता जर पाहिलं तर जनतेचा तसाच प्रतिसाद मिळतोय. लोक स्वतःहून उत्तमराव वाघ यांना भेटायला येत आहेत. बी आर एसपेक्षा किंवा इतरत्र जो कार्यकर्ता तसाच बांधून आहे.
हे बघा, तुम्ही बघितलं असाल, माझा एकही कार्यकर्ता कुण्या पक्षात गेलेला नाही. आणि मी लोकसभेला मी स्वतः म्हणायला लोकांनी बरेच माझ्या कार्यकर्त्यांनी जनतेने विचारलं की बाबा आपण बी आर एसचं काम केलं, आता कुणाला मतदान करायचं? तर मी जनतेला सांगितलं, कार्यकर्त्याला सांगितलं की बाबा मी तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही विचारवंत आहात, तुम्हाला जो मनुष्य वाटतंय की बाबा आपल्या मतदारसंघामध्ये काम करू शकतंय, गोरगरिबाचं काम करू शकतंय, जे की गोरगरिबाच्या समस्या सोडवू शकतो, अशा लोकाला तुम्ही मतदान करा. मी नेता असलो म्हणून मी कुणाच्या मागे फिरायला नाही, ह्याला मतदान करा त्याला मतदान करा. मी जर फिरलो असतं तर समाजाला वाटलं असतं की बाबा हा माणूस काय सेटलिंग झाला का, देणं घेणं केला का, म्हणून ते आम्ही फंद्यामध्ये पडा नाही. आज सुध सुज्ञान नागरिक जे आहेत त्यांना कळायला लागलं आहे की बाबा आज मतदान कुणाला करायचं, कसं करायचं, कोण मनुष्य चांगला आहे, कोण विकास करू शकतो, हे आता आम्ही सांगायची गरज राहिलेली नाही.
या सगळ्या गोष्टीमध्ये बघायला गेलं तर बी आर एसचा जो काही आत्तापर्यंत संपर्क होता किंवा जे कार्यकर्ते होती किंवा कार्यकर्त्यांमध्ये जे काही संभ्रम निर्माण करणारी जी काही नेती होती त्या नेत्यांना खरं तर उत्तमराव वाघ यांचं आज खरं तर सडेतोड उत्तर म्हणावं लागेल. कारण बी आर एसमध्ये असताना देखील मी बी आर एस पक्ष सोडला नाही. बी आर एस पक्षाने स्वतःहून निवडणुका घेणार नाहीत असं जाहीर केल्यानंतर मला जनतेसाठी काम करायचं आहे आणि मला काहीही करून या निवडणुकीमध्ये उभं राहायचं आहे आणि मला जनतेसाठी निवडून यायचं आहे असं त्यांनी त्यांचं जे ध्येय आहे ते कायम ठेवलं असं म्हणावं लागेल.
कारण सुद्धा की चांगले येतात, काहीचे विचार खराब असतात. आम्ही म्हणतो, आम्ही आम्ही विचार करतो की तू माझ्यासाठी चांगला आहेस. शेवटी त्याची बुद्धी आहे की बाबा मला चांगलं ठरवायचं का नाही ठरवायचं. तर आपण अशा लोकांवर टीका करणंसुद्धा उचित नाही. का तर आपण आज समाजसेवेचं माध्यम निवडलेलं आहे. प्रत्येकावर टीका करायची आपण स्वतः ठरवायला पाहिजे की मी जनतेसाठी काय करू शकतो, काय करणार आहे. हे आपले ध्येय जर चांगले उचित असले तर आपण बरोबर नक्की जनतेची सेवा करू शकतो.
म्हणजे उत्तमराव वाघ यांचं मत आहे की माझ्याकडे कोणीही या, मी समाजसेवी माणूस आहे, माझ्याकडे कोणी जरी आला तर तुमचं चांगलंच हो, तुमचा राग कोणावरच नाही आहे.
माझा राग कुणावरच नाही, नेत्यावर नाही, जनतेवर नाही. तुम्हाला माझं दार एनी टाईम खुलं आहे. मी चांगला वाटलो, तुम्हाला वाटलो की बाबा मी जनतेचं काम करू शकतो, माझ्या पाठीमागं राहावा. तुम्हाला वाटलो मी जनतेचं काम करू शकत नाही, तुम्ही विचार करा की मनुष्य हा समाजासाठी काही करू शकतो का नाही, ते तुमच्या मनावर आहे. मी तुमच्या मनाला कंट्रोल करू शकणार नाही.
आजारामध्ये विश्रांती करायला भरपूर वेळ मिळाला, पण यामध्ये आपली पूर्ण रणनीती ठरली आहे असंही आपल्या चेहऱ्यावरनं वाटतंय. चेहऱ्यावर दोनच महिन्यात तेज आहे आपल्या. ही जनतेची जादू आहे, कार्यकर्त्यांची जादू आहे की काय नेमकं?
हे बघा, मी जनतेला एवढं प्रचंड प्रेम केलेलं आहे आणि जनतेनं माझ्यावर प्रेम केलेलं आहे. तर हे जनतेची जादू आहे की बाबा हा मनुष्य चांगला व्हायला पाहिजे आणि समाजासाठी त्याला काहीतरी आणखी सेवा करता यायला पाहिजे. प्रचंड अतोनात जनतेनं प्रेम केलेलं आहे. मी कल्पनासुद्धा करू शकत नाही की माझ्यावर जनता एवढे प्रेम करू श- करू करते म्हणून, पण जितकी जनता माझ्यावर प्रेम करते ते कल्पनेच्या बाहेर आहे. मी ती व्यक्तसुद्धा करू शकत नाही. तुम्ही आज बघितलो, महिला आज मी माझ्या ऑफिसला आल्यानंतर किती मोठी प्रतिसाद होता. कुणी आज नेत्याला जर लोक गोळा करायचं म्हटलं, तुम्ही बघता कुठं आजकाल ते सभा उलालेत नेत्याच्या. मी सांगणं बरोबर नाही. तुम्ही बघता सभेला किती लोक राहतात किती नाही, पण माझी प्रत्येक सभा सहा सहा हजार लोक, पाच पाच हजार महिला, पुरुष, तरुण वर्ग, हे त्यांना एक अट्रॅक्शन तयार झालेलं आहे आणि हे मी अट्रॅक्शन कमी होऊ देणार नाही.
आता विधानसभेला पूर्ण तयारी आपली तयारी झाली, विधानसभा शंभर टक्के आपण म्हणजे काय सांगाल आमच्या माध्यमातून विधानसभेच्या तयारी?
हे बघा, बऱ्याच लोकांनी गैरसमज केले मी आजारी असताना की उत्तमराव वाघ पळून गेला, पळून गेला. उत्तमराव वाघ असं रणांगण सोडणार नाही, कुणाचं तरी शिकार करून उत्तमराव वाघ रणांगण सोडणार हे लक्षात ठेवा तुम्ही. प्रत्येकजण म्हणतं मी पळून गेला, पळून गेला. मी त्यांना उत्तर देणं बंधनकारक नाही, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही विधानसभेपर्यंत बघचाल की प्रत्येकाला घाम येईल की मी कसं समाजाचं काम करणार आहे ते तुम्हाला नंतर कळल. त्यांच्याबद्दल मला जास्त टीका बी करणं उचित वाटत नाही. त्यांचं मन आहे शेवटी पळून गेला, मी कुणाचं देणं पाणी तर केलं नाही की पळून जायला. माझं स्वतःचं आहे अस्तित्व. जनता माझं माझ्या
नाही, काही जणांचं मत होतं की आमदार म्हणजे काही जणांचं मत असं होतं की उत्तमराव वाघ यांच्यावर प्रेशर आणलं गेलं, उत्तमराव वाघांनी इकडे येऊ नये किंवा अशा गोष्टी. तर वाघ खरंच कोणाला घाबरतात का?
अहो, प्रेशर तर प्रत्येकजण आणत असतात, त्यांचा उद्योगधंदाचा आहे प्रेशर आणणे, पण मी प्रेशरला घाबरणारा मनुष्य नाही. का घाबरणार नाही?
जनता माझ्या पाठीमागं आहे आणि मी जनतेच्या जे प्रेम आहे त्याच्यावरच मी हे सगळं काम करत आहे. मला दुसऱ्याला घाबरायची काय गरज आहे जनता असताना?
म्हणजे पुन्हा चाकूर अहमदपूर दौरा सुरू.
कंटिन्यू मी मत मतदारसंघामध्ये तुम्हाला दररोज दिसन. जसं मी तीन वर्षे काम केलं मतदारसंघामध्ये, त्याच पद्धतीनं मी विधानसभेपर्यंत त्याच्यापेक्षा आणखी दुपटीनं काम करणार. तुम्ही बघचाल की बाबा हे जनता आज आल्या आल्या किती आहे गर्दी, तर हे जनतेचं प्रेम आहे, मी सांगायची सुद्धा गरज नाही.
या सर्व गोष्टीवरनं, या मुलाखतीवरनं आपल्याला आता सरळ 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 आपल्याला समजायला लागलंय की उत्तमराव यांनी आता उत्तमराव वाघ यांनी रणांगण आता खरं तर फुंकलंय असंच म्हणावं लागेल. कारण या रणांगणामध्ये आता कोण वैचारिक पद्धतीने त्यांनी सांगितलं की मी कुणाची शिकार करणार आहे हे आता सध्या तरी त्यांनी नाही सांगितलं, पण काळच आपल्याला ठरवणार आहे की ही शिकार कोण करणार आहे आणि शिकार कशा पद्धतीने करणार आहेत. पण एवढं नक्की आहे की उत्तमराव वाघ यांच्या माध्यमातून वाघ प्रतिष्ठानतर्फे विधानसभा ही शंभर टक्के ते लढवणार आहेत, अगदी ताकदीनं लढवणार आहेत असंच आपल्याला नमूद करावं लागेल.